जळगाव जिल्हा परिषदेच्या कंत्राटी कामगारांनी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना ही उघडकीस आली आहे. जळगाव शहरातील वाघनगर परिसरात राहणारे अनिल बडगुजर असे आत्महत्या करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्याचे नाव असून डीआरडीओ कार्यालयात ते कार्यरत होते. दरम्यान अनिल बडगुजर यांनी आत्महत्येपूर्वी मोबाईलवर सुसाईड नोट लिहून आत्महत्येस डीआरडीओ जिल्हा परिषदेचे 9 अधिकारी कर्मचारी जबाबदार असल्याचा गंभीर आरोप केला असून विनयभंग बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत काही कर्मचाऱ्यांनी 6 लाख रुपये आपल्याकडून घेतल्यावर आपल्याला धमकी दिली जात असल्याचा आरोप अनिल बडगुजर यांनी आत्महत्येपूर्वी कुटुंबाशी फोनवर संवाद साधून केला आहे. या घटनेमुळे जिल्हा परिषद विभागात मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणी तालुका पोलिसात आत्महत्येची नोंद करण्यात आली आहे. या संदर्भात मयताच्या आई, बहीण व उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
हां ताई, काय सांगाल?
माझा मुलगा अनिल हरी बडगुजर हा DRD ऑफिसला होता. याच्यावर खूप दबाव आणला ऑफिसातल्या लोकांनी. हरेश्वर भोई, राजीव लोखंडे, कोमल जावळे हे लेडीज येते, सुरेखा पाटील, रुपाली पाटील, सीमा पाटील, साधना देशमुख, शरद पाटील, संदीप खेडकर हे लोकांनी माझ्या मुलावर खूप दबाव आणला आणि त्याच्यावर दबाव आणून खूप त्याच्यावर प्रेशर आणला. शेवटी त्याला आत्महत्या करावी लागली. तर मला माझ्या मुलाचा न्याय मला मिळालाच पाहिजे.
त्यांच्यावर कुठल्या पद्धतीचा दबाव होता?
ते
त्या पैसे मागायचे त्याला, त्याला 6 लाख त्यांनी मागितलेले होते. 6 लाख आधी यांनी दिलेले होते आणि अजून ते आता ब्लॅकमेल करायचे.
6 लाख त्याच्याकडनं घेतलेले.
हा यांनी आम्हाला कधी सांगितलं नाही. पण रात्री माझ्या मी गेली तर तेव्हा तो रडत होता, म्हणे मी असं करतो म्हणे. म्हटलं नाही करू नको असं म्हटलं तू.
आणि ब्लॅकमेल नेमकं काय करायचं?
पैसे मागायचे. आणि या लेडीज आहे ना, या हरेश्वर भोईनी या लेडीजला सांगून दिलं, लावून दिलं यांनी की
बलात्काराची धमकी द्यायच्या त्या.
हां,
काही बी धमकी द्यायच्या मग त्या याला.
यामध्ये किती लोक आरोपी आहेत?
या लोक हरेश्वर भोई, राजीव लोखंडे,
9 लोक आहे.
9.
हा 9 लोक आहे सगळे लेडीज धरून. हे या हरेश्वर भोई आणि राजीव लोखंडे आणि या बायांना लावून द्यायचे की आमच्या तुम्ही सांगा बा बलात्कारची केस टाकली. आता एवढ्या बायांवर माझा पोरगा बलात्कार करणार आहे का? हा हे पट्ट का हे?
म्हणजे
त्याला बी आया बहिणी आहे ना, त्याच्याही बहिणी चांगला दामधिक्कड आहे, मग तो हे धंदे करीन का? तो ब्लॅकमेल करायचा याला, ह्या बायांना सांगायचं आणि ह्या बाया त्याला ब्लॅकमेल करायच्या.
काय मागणी आता आपली?
माझी मागणी हीच आहे का मला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना जेल व्हायलाच पाहिजे, बायांना बी माणसांना बी जेल व्हायला पाहिजे. माझी हीच मागणी यापेक्षा आहे. तेव्हाच माझ्या मुलाच्या आत्म्याला शांतता मिळेल.
बरोबर. कोणत्या विभागात काम करत होते आणि काय पद होते तुमचं?
त्याचं पद काय होतं?
तो बचत गटाचा मॅनेजर होता तो
मॅनेजर होता, बचत गटाचा मॅनेजर होता तो.
पहिले.
DRD ऑफिसला मॅनेजर होता तो बचत गटाचा. त्याची नेहमी बाहेर गावी ड्युटी राहायची.
मी वसईला राहते, त्यामुळे मला त्यांची नावं नाही माहिती, पण त्याने आम्हाला रात्री मॅसेज केलं आहे सगळं, डायरेक्ट पूर्ण मॅसेज टाकला त्यांनी की हे लोक मला अगदी म्हणजे हे करता आम्हाला. एवढं करण्याच्या अगोदर त्याने आम्हाला पूर्ण मॅसेज टाकला की आई अण्णा मला माफ करा, या वयात मी तुम्हाला नाही हे ते दुःख देत आहे, पण खरेच मी आता खूप थकलो आहे. जेव्हापासून मला समजले लागले तेव्हापासून प्रत्येक संकटाला मी सामोरे गेलो. आज नाही तर उद्या दिवस माझा राहील या आशेवर जगत होतो, पण संकट माझा पिछा सोडत नव्हता, मला जगू देत नव्हते. तोपर्यंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या होत्या, पण मी किती शतमनिशी माझ्या इच्छा मी पूर्ण करू शकला नाही. काय पाप केले होते काय माहीत, पण मी सर्वांचे चांगले होईल असा विचार जगत होतो, तरी माझ्या वाटेला दुःख आले. मी माझ्या स्वतःच्या बुद्धीवर आज अनेक पर्यंत प्रगती केली, पण काही लोकांना माझी प्रगती पाहिली गेली नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी हरेश्वर भोई याने काही महिलांना वापर केला. मला एका वर्षापूर्वी सर्व समजले होते, पण मी दुर्लक्ष करत होतो. माझ्या मरण्यास हरेश्वर भोई हा जबाबदार धरण्यात यावा. राजू लोखंडे हे फक्त पैशांसाठी भोईंचे ऐकत होते आणि माझे काही नुकसान केले. त्यांना फक्त पैसे प्रिय होते. पैशासाठी वाटेल ते करायला तयार असतात. भोई ह्याचे ऐकून शरद पाटील, संदीप खोडकर यांनी रुपाली पाटील, सुरेखा पाटील, कोमल जावळे, साधना देशमुख, सीमा पाटील यांनी माझी काही चूक नसताना खोट्या तक्रारी केल्या. पिढींना काही अधिकार नसताना त्यांनी माझे वैयक्तिक बँक खाते तपासले. सन 2020पासून काढले, पण त्यात त्यांना काहीही आढळून आले नाही, कारण मी आलेल्या मानधन आणि माझ्या इतर व्यवसायावर सर्व व्यवहार करत होतो. त्यामुळे माझ्या आत्महत्येस हरेश्वर भोईर, राजीव लोखंडे, कोमल जावळे, सुरेखा पाटील, रुपाली पाटील, सीमा पाटील, साधना देशमुख, शरद पाटील, संदीप खोडकर यांना दोषी ठरण्यात यावे व जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत माझ्या देहास अग्निडाग देण्यास देऊ नये, ही माझी शेवटची इच्छा. एवढं त्यांनी आम्हाला मेसेज केला करण्याच्या अगोदर बरोबर
ही वसईला असते.
11:15, 9:11ला त्याचा मेसेज आला.
या संदर्भात काही तक्रार वगैरे दाखल नाही केली होती का तुम्ही या संदर्भात? जर एवढा त्रास होत होता
तो सांगायचा नाही आम्हाला.
ते ही गोष्ट त्यांनी खरं म्हणजे तो आई वडिलांपर्यंत ह्या गोष्टी त्यांनी कधी यूज दिल्या नाही.
का?
अशा प्रयत्न तर चालू होते.
आशादीपमधून ती बांगलादेशी तरुणी जी आहे ती पळून गेलेली आहे.
हं, हं.
काय आता सध्या अपडेट?
त्याच्यामध्ये तिचा शोध सुरू आहे. जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास API Kalyani Verma ह्या करत आहे. आम्ही देखील त्या आशादीपला भेट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने ती त्यामधून पळून गेली आणि कुठून कोणत्या मार्गाने गेली, ते CCTV असेल, इतर टेक्निकल गोष्टी असतील, ती कोणाच्या संपर्कात होती का, त्या गोष्टी देखील आपण तपास करत आहोत. त्या अनुषंगाने तिचा शोध सुरू आहे.
किती पथकं काही केलीत का सर तयार शोधासाठी?
सध्या आपण टेक्निकल स्टेजवर आपण तपास सुरू केलेला आहे. जळगाव शहरामधील जे 20 CCTV असतील किंवा इतर काही तिचा कोणाशी कॉन्टॅक्ट होता का, त्याचा तपास सध्या सुरू आहे.